बाबा. गुड मॉर्निंग मित्रांनो. <coughs> झाले हो 3100 घंटे झालेले. हाफ मॉनिटायझेशनला परवा अप्लाय केला होता, कालच्याला त्याचा रिझल्ट आला. ॲडसेन्स अकाउंट पण ओपन झालं आणि जॉईन बटन ॲक्टिवेट केलं, सुपर चॅट वगैरे सर्व ॲक्टिवेट केलेलं आहे मी. आता राहिला फक्त आता फुल मॉनिटाईज करायचं. म्हणजे फुल मॉनिटाईज म्हणजे आता 3100 घंटे कंप्लीट झालेले आहे माझे आणि मला फक्त आता 900 घंटे कंप्लीट करायचे बाकी राहिलेले आहे. आता हे एकदाचे 900 घंटे कंप्लीट झाले की माझे अमेरिकेमधून जे USD dollar म्हणतो आपण ते याच्यामध्ये जे ॲडसेन्स अकाउंट आहे त्याच्यामध्ये क्रिएट का म्हणजे जमा व्हायला चालू होतील. त्याच्यासाठी 900 घंटे हे पूर्ण करणं गरजेचं आहे मला. त्याच्यासाठी मी ही live चालू केलेली आहे. मित्रांनो, मला असाच सपोर्ट राहून द्या तुमचा. तुम्ही मला मागे भरपूर चांगला सपोर्ट केला आणि मला सांगायला तुम्हाला एक खूप आनंद होतो. मी एक 2 वर्षापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता पाणी बघण्याचा, तर त्याला 2 वर्ष त्याला व्ह्यूज नाही आले आणि मागच्या 1.5 महिन्यापासून त्याला एवढा रँक केला तो व्हिडिओ आणि त्याला एवढे व्ह्यूज येऊ लागलेले. म्हणजे मागच्या 1.5 महिन्यामध्ये जवळपास 40,000 व्ह्यूज आले त्याला आणि एकाच व्हिडिओनं माझे 1500-1600 घंटे watch time complete केलेला आहे. आणि त्यामुळं माझं चॅनल का परवा अप्लाय केला मी हाफ मॉनिटायझेशनसाठी आणि कालच्याला माझा त्याचा रिप्लाय आला त्याच्या का या यूट्यूबवाल्याकडनं की तुमचं चॅनल पूर्णपणे सक्सेस झालेलं आहे, फक्त आता त्याला 900 घंटे बाकी आहे म्हणजे फुल मॉनिटाईज होण्यासाठी. त्यासाठी मी म्हणजे इतक्या दिवस मी लाईव्हवरती थोडं म्हणजे फोकस नाही केला किंवा live घेत नव्हतो जास्त, कारण मला आता खूप तुमची सर्वांची सपोर्टची गरज आहे. तर तुम्ही मला सर्वांनी माझे व्हिडिओ जे पाणी बघण्याचे ते थोडे चांगल्या पद्धतीनं बनवलेले आहे. मी रिअल कंटेंट बनवलेलं आहे माझ्या आवाजामध्ये आणि त्याच्यामध्ये काही पाणी बघण्यामध्ये जे डुप्लिकेटपणा करतो काही फक्त पैसे कमावण्यासाठी, त्या उद्देशाने ते व्हिडिओ बनवलेले नाही मी शेतकरी मित्रांनो. आणि लाईव्हवरती कोण आलेलं आहे त्यांनी सर्वांनी एकदा लाईक करा आणि मला सांगा तुम्ही कोण कोण live बघताय माझी. त्याच्यासाठी मी खास live घेतोय आणि माझ्या लाईव्हवरती कोण जॉईन झालेलं आहे त्यांनी मला सांगा फक्त. हे सिम्बॉलने लाईक नाही करायचं. कोपऱ्यामध्ये बघा वरती, या कोपऱ्यामध्ये हे वर कोपरा आहे इकडं, इथं 3 डॉट आहे बघा या वरती, हा इथं 3 डॉट आहे, या 3 डॉट इकडं आहे वाटतं, इकडं इकडं हाय सॉरी इकडं आहे, हे 3 डॉट आहे का, या 3 डॉटला क्लिक करा. उजव्या बाजूला मोबाईलच्या उजव्या बाजूला 3 डॉट दिसते बघा, त्याला क्लिक केला का तुम्हाला लाईकचं ऑप्शन भेटेल. आणि मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो कोण live बघू राहिलेलं आहे माझी. कारण काय होतं माहिती आहे का, तुम्ही live जर मला नाव सांगितलं, कमेंट केली तर मला तुमच्यासोबत गप्पा मारता येत्या किंवा तुमचं नाव घेता येतं, काय चाललं विचारता येतं. सकाळी सकाळीच चालू केली मी live, कारण live चालू करायचं कारण मी तुम्हाला सांगितलं बघा, माझे म्हणजे 3000 3100 घंटे कंप्लीट झालेले आहे, फक्त 900 घंटे बाकी माझे फुल मॉनिटायझेशनसाठी. तर मी आता एक 8 दिवस मला तरी वाटतं तुम्ही मला येडा समजा काही समजा, पण मग मी एक 8 दिवस.
थोडं कंटिन्यू कंटिन्यू live घेत राहणार आहे. तर मला मला वाटतं तुम्ही चांगला मला सपोर्ट केलेला आहे इतके दिवस आणि आता इथून पुढे पण असाच सपोर्ट राहून द्या. कोण आलेलं आहे live ला मला फक्त कमेंट करून सांगा प्लीज. चला चला पटकन सिम्बॉलने लाईक ना करू. कोपऱ्यामध्ये वरती उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये 3 डॉट आहे, त्या 3 डॉटला क्लिक करून 3 डॉटला क्लिक करून कमेंट करा. सिम्बॉल नाही, सिम्बॉल नाही, सिम्बॉल नाही, सिम्बॉल नाही. धन्यवाद. 100 100 के 100 के दाखवू लागलेले तुम्ही, धन्यवाद. पण live ला कोण आलेलं आहे त्यांनी मला कल्पना द्या ना, नेमकं live ला कोण आलेलं आहे, live ला कोण आले जॉईन झालेले आहे त्यांनी मला सांगा ना कोण जॉईन झालेलं आहे live वरती. कमेंट करून सांगा राव मित्रांनो, कोण आहे तुम्ही live वरती, कोण live बघू राहिले माझी. खूप खुश आहे बाबा मी आता. कसं आहे माहिती आहे का, 7-8 वर्षानंतर आपण जसं म्हणतो की एखादं झाड लावलं आपण, आंब्याचं असू किंवा सीताफळीचं असू, कशाचं झाड असू समजा, जोपर्यंत आपण त्याला लावतो, त्याला पाणी घालतो, तर आपल्याला खूप कष्ट घ्यावं लागतं त्याला मोठं करण्यासाठी. आणि ज्यावेळेस त्याला फळं येते आणि ते आपण खातोय आणि आपल्याला खायला भेटणार आहे, एवढं जर माहीत झालं तर आपण किती खुश होतो. तशी मी माझी गोष्ट आहे. मी म्हणजे 8 वर्षापूर्वी हे माझं खेडेगावाकडे शेतकरी चॅनलचं एक झाड लावलेलं आहे आणि त्याला 7-8 वर्षानंतर आता त्याला फळं येणार आहे आणि ते आता मला खायला भेटणार आहे. त्याच्यामुळं मला खूप आनंद झालेला आहे. त्याच्यामुळं म्हणलं कसं आहे, सर्व आपल्या यूट्यूब प्रेक्षकांना सांगावा की माझं हाफ मॉनिटायझेशन झालेलं आहे आणि लवकरच आता फुल मॉनिटायझेशन म्हणजे 8 दिवसामध्ये ह्या मार्च एंडिंगपर्यंत माझं चॅनल फुल मॉनिटायझेशन आपल्याला करायचं आहे 100%. त्याच्यासाठी सर्वांनी सपोर्ट करा फक्त. आणि live ला कोण आलेलं आहे मला तेवढी कमेंट करून नक्की सांगा प्लीज, कारण मी एवढा खुश आहे ना, कारण तुम्ही 6 जण live बघू राहिलेले आणि एक पण live ला कमेंट नाही करू राहिलेले. कोण live ला कोण आलेलं आहे त्यांनी मला कल्पना द्या बरं, नेमकं कोण आलेलं आहे, मला त्यांनी सगळं थोडं बोलायचं आहे. माझा मागच्या 8 वर्षाचा जो अनुभव आहे आणि कोणाला जरा चॅनल चालू करायचा असेल माझ्या परिचितांना तर मला विचारा तुम्ही, तुमचं चॅनल मॉनिटायझेशन करायची मी जिम्मेदारी घेतो. तुम्हाला मी 3 ते 4 महिन्यात चॅनल मॉनिटाईज करून देईन. फक्त मला सांगा कोणाला चॅनल चालू करायची इच्छा आहे का. कृष्णा दाभाडे, कृष्णा live वरती स्वागत तुझं. बऱ्याच टायमाचा live आलेलं वाटतं, पण कमेंट एक पण नव्हती आली. धन्यवाद कृष्णा, खूप खुश आहे कृष्णा भाऊ मी, कारण काय माहिती आहे का, माझं चॅनल सुद्धा मॉनिटायझेशनला अप्लाय केला मी, अप्रुव्हल झालं माझं. आता एक 8 दिवस मी पण आज थोडी live वरती सर्वांसोबत थोडी चर्चा करणार, गप्पा मारणार आणि फुल मॉनिटायझेशन करून घेणार. चला बाकीचे कोण कोण live ला जॉईन झालेले त्यांनी पण मेसेज करून सांगा मला. सर्वांना शुभ सकाळ, मला पण शुभ सकाळचा SMS करा तुम्ही, म्हणजे माझ्या लक्षात येईल कोण live ला जॉईन झालेला आहे. इथं वरती गच्चीवरती आलो होतो, वरती आपलं चला म्हणलं एक सकाळी सकाळी सर्वांना गुड न्यूज देऊन टाकू बा. माझ्या जे मी जे काम केलं मागच्या 7-8 वर्षापासून त्याला मला यश आलं म्हणलं. आता शेताकडे जायचं आहे मला थोडं गिन्नी गवत वगैरे आणायला. <coughs> चला कमेंट करून सांगा ना प्लीज, कमेंट करून सांगा कोण live ला जॉईन झालेलं आहे. झाला का सर्वांचा चहा पाणी झाला का? शुभ सकाळ. हे बाकीचे कोणी शुभ सकाळ म्हणा ना. झाला का सर्वांचा चहा पाणी? चहा वगैरे झाला सर्वांचा? असाच सपोर्ट राहून द्या मला. बघा व्हिडिओ बी बघत राहा. झाला आता कसं आहे, हाफ मॉनिटायझेशन होऊन गेलं. एक 8 दिवसामध्ये मार्च एंडिंगमध्ये आपल्याला 100% कंप्लीट करायचं आहे. मित्रांनो आता मी live बंद करतो, कारण मला थोडं शेताकडे जायचं आहे ना, त्याच्यामुळे बंद करतो मी. पण मला सपोर्ट राहून द्या तुम्ही, कारण आहे ना आता आपल्याला ह्या मार्च एंडिंगपर्यंत, आज किती तारीख आहे, आज 17-18 तारीख आहे मला असं वाटतं, एवढे एक 10-12 दिवस राहिलेले आपले मार्च एंडिंगचे. ह्या मार्च एंडिंगमध्ये आपल्याला पूर्णपणे कंप्लीट करून टाकायचं आहे. बघा माझे शॉर्ट व्हिडिओ पण एकदम जबरदस्त शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहे मी जुने, आणि जुन्यातला आणि नव्यातला काय फरक आहे मला म्हणजे कमेंटद्वारे कळवा. कारण मी ज्यावेळेस स्टार्टिंगला चॅनल चालू केलं त्यावेळेस मला बोलता येत नव्हतं, मी एवढा खूप अडकत होतो बोलण्यासाठी. आणि आता मला थोडं बोलायची जजमेंट आलेली, त्याच्यामुळं मला खूप आनंद होतो. असे 3-4 जण live ला जॉईन राहिले तर माझे watch time लवकरात लवकर कंप्लीट होऊन जाईल. काय नाही, बाकीचा आज काय खास विशेष नव्हता. आणि आपलं ज्यावेळेस फुल मॉनिटायझेशन होईल त्या टायमाला आपल्या परिसरामध्ये जर कुठं कार्यक्रम असले तर मला कल्पना द्याचा. आपण सर्वांचं कार्यक्रम वगैरे काही असेल तर त्यांचं live प्रेक्षेपण करत राहू. जसं पांढराजंगामध्ये इनामे सर एक प्रसिद्ध यूट्यूबर झालेले, तसं आपल्याला शकटा गावामध्ये टिपिकल फार्मर आणि खेडेगावकडील शेतकरी चॅनल हे फोकसला आणायचे. आणि आपल्याला पैठण तालुक्यामध्ये जसं इनामे सरनं जे प्ले बटन वगैरे आणलेलं आहे, तसं आपल्याला शकट्या गावामधून प्ले बटन आणि वगैरे समजा टिपिकल फार्मरचं येईन अगोदर, माझं थोडं लेट येईल, पण मग आपल्याला सर्वांनी असाच सपोर्ट राहून द्या. बंद करतो मी आता, शेताकडे निघायचं आहे मला. भेटू आपण नंतरच्या live मध्ये.
बघा पाणी बघण्याची व्हिडिओ वगैरे मी एकदम चांगल्या पद्धतीने बनवून टाकलेले आहे. किंवा स्वतःला कोणाला बोर विहीर वगैरे घ्यायचे असेल तर मला सांगा, मी तुमच्यापर्यंत 100% तुमचा बोर पॉईंट विहीर पॉईंट काढून देईन 100%. सध्याला आता सर्वांना गरजच असते ना पाण्याची. कुणाकुणाला पाणी कमी पडलेलं आहे विहिरीचं बोरचं, तर मला सांगा. कोणाला जरा नवीन विहीर बोर घ्यायचा असेल तर मला कल्पना द्या, मी तुम्हाला 100% माझा वेळात वेळ काढून तुमच्याकडे येऊन मी तुम्हाला सहकार्य करीन. मला पण सहकार्य करा फक्त माझं चॅनल म्हणजे पूर्ण डन होईपर्यंत. नाही डन झाल्यानंतर बी आपल्याला तुमची सपोर्टची चांगली गरज आहे, कारण तुम्ही चांगला सपोर्ट केला मला, त्याच्यामुळं तर माझं इथपर्यंत पोहोचलो मी. धन्यवाद, बाय, गुड डे.